नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत veg pulao. चला तर मग साहित्य पाहूया. हे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. ही फ्लावर आहे, मोठी कट करून घेतलेली आहे. हे गाजर आहे, हे वाटाणे आहेत, ही फरसबी आहे, 2 चमचे लसूण अद्रक लसूण पेस्ट आहे, हे दही आहे फेटून घेतलेलं आहे, हे 2 बटाटे घेतलेले आहेत, हे 1.5 टोमॅटो घेतलेला आहे, 7-8 मोठे कांदे घेतलेले आहेत, शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा, ही जिरे पावडर आहे, हळद, धने पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर आहे, तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरचीची प्युरी करून घेऊया. आपली प्युरी तयार आहे. आपण तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धा तासासाठी आपले तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. आपले तांदूळ भिजते तोपर्यंत आपण एक एक करून करून सगळ्या भाज्या तळून घेऊयात. आता आपण सगळ्या भाज्या एक एक करून तळून घेऊयात. भाज्या मोठ्या गॅसवरतीच तळून घ्यायच्या. आपले बीन्स तळून झालेले आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपण फ्लॉवर तळून घेऊया. आता आपण गाजर तळून घेऊया. गाजर तळून झालेले आहेत, आता आपण गाजर काढून घेऊया. आता आपण बटाटा तळून घेऊया. भाज्या वाफून घेण्यापेक्षा भाज्या चांगल्या तळून घेतल्या ना तर पुलावला टेस्ट छान येते. भाज्या तळून घेतल्यामुळे मुलेही आवडीने भाज्या पुलावमधल्या भाज्या सगळ्या खातात. काय काय वेळेस भाज्या तळून नाही घेतल्या तर मुलं भाज्या बाजूला काढून ठेवतात, फक्त भातच खातात. आता आपण बटाटा काढून घेऊया. आता आपण वाटाणे तळून घेऊया. वाटाणे तळताना शक्यतो झाकण ठेवूनच वाटाणे तळावेत, नाहीतर तेलाचे शिंतोडे आपल्या अंगावर उडू शकतात. वाटाणे तळून झालेले आहेत, आता आपण वाटाणे काढून घेऊयात. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण 1-1.5 पळी तेल टाकूया. आपण जी प्युरी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे ती आता आपण भाजून घेऊया. कांदा टमाट्याची प्युरी आपण कच्चीच वापरलेला आहे, म्हणून आपण त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया. आता आपल्या प्युरीला चांगले तेल सुटलेलं आहे. आता आपण अद्रक लसूण पण भाजून घेऊया.
आता आपण आपले सुके मसाले टाकूया. आपले मसाले चांगले भाजून होण्यासाठी आपण थोडं पाणी ओतूया. आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडंसं पुदिना. 2 मिनिटं परतून घेऊया. गॅस मंद आचेवरती केलेला आहे. आता आपण दही ॲड करूया. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण तळून घेतलेल्या भाज्या टाकूया. चवीनुसार मीठ. तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स झालेल्या आहेत. या स्टेजला तुम्ही काही कमी असेल तर मीठ मसाला तर तुम्ही ॲड करू शकता. मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहूया आपल्या भाज्या कितपत शिजलेल्या आहेत. मसाल्याला चांगलं तेल पण सुटलेलं आहे. भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. उरलेल्या भाज्या आपण दममध्ये शिजवणार आहोत. आपण आता चेक करूया. बस एवढे शिजवायचे आहेत. अर्धा तास झालेले आहेत. हे आपले तांदूळ भिजलेले तुम्ही पाहू शकता. तांदूळ शिजवण्यासाठी आपण पातेल्यामध्ये गरम पाणी करत ठेवले होते. ते चांगले आता गरम झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये खडे मसाले टाकूया. आता आपण मीठ टाकूया चवीप्रमाणे. आता आपण अर्धा लिंबू पिळून टाकूया. आता आपले पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण तांदूळ टाकूया. आपले तांदूळ 70% शिजलेले आहेत. आता आपण याला दम देऊया. गॅस ज्या पाण्यात आपण भात शिजवला आहे ते अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. भाज्या अशा पसरून ठेवायच्या. आता आपण शिजलेलं भात टाकूया.
आता आपण दमची तयारी झालेली आहे. आता आपण भाताला सजवूया. थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पाने, तळून घेतलेला कांदा, दुधामध्ये थोडासा फूड कलर ॲड केलेला आहे, तो ओतूया. 2-3 चमचे तूप. आता आपण गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला होता. आता आपण पातेलं त्याच्यावरती ठेवूया. वाफ जाऊ नये म्हणून आपण थोडंसं वजन ठेवूया. आपला veg pulao तयार आहे. तुम्हाला जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.